नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तक्षशिला पैठणीचे काही सुंदर व नवीन प्रकार बघितले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारायणी पैठणी सिल्क साडीच्या काही सुंदर व लेटेस्ट डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तसेच आवडल्यास कमेंट करा. नारायणी साडीचा हा एक लेटेस्ट व Trending प्रकार आहे. नारायणी पैठणी सिल्क साडी हा साडीचा एकदम लेटेस्ट व Trending प्रकार आहे. ही साडी नव्यानेच मार्केटमध्ये आलेली आहे, तसेच ती लोकप्रियही झालेली आहे. ही नारायणी पैठणी सिल्क साडी असून याचं फॅब्रिक हे सॉफ्ट शायनी सिल्कमध्ये येते. तसेच याचे विशिष्ट आकर्षण म्हणजे या साडीचे कलर्स हे खूपच रॉयल ओम्ब्रा पॅटर्नमध्ये दिलेले आहेत. तसेच या पैठणी साडीची बॉर्डर ही खूपच ट्रॅडिशनल महाराष्ट्रीयन पॅटर्नमध्ये येते. या पैठणी साडीचे कलर कॉम्बिनेशन खूपच आकर्षक व अप्रतिम आहेत. तसेच ही पैठणी साडी तुमच्या सौंदर्यामध्येही भर घालतात. अशी पैठणी साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. तसेच ती एकदम अफोर्डेबल प्राईसमध्येही अवेलेबल असून मार्केटमध्ये उपलब्ध आहे. अशा प्रकारच्या साडीचे तुम्ही लेटेस्ट प्रकार नक्कीच बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.